नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
चिंचोलीवाडी येथे भव्य जंगी शंकरपटाचे उद्घाटन संपन्न. चिंचोलीवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. चिंचोलीवाडी येथे भव्य जंगी शंकरपटाचे उद्घाटन कैलास महाराज हेमके व माजी मंत्री व राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. उद्घाटनानंतर विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यानंतर मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे जानकर साहेबांचा भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. हा सत्कार भावी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ वायसे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमास राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते माऊली, सलगर महासचिव राष्ट्रीय समाज पक्ष ज्ञानेश्वर सरगर, मुख्य महासचिव महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस अजित पाटील, ओमप्रकाश चितळकर, सचिव महाराष्ट्र राज्य मराठवाडा पुंजाराम खरजुले, मराठवाडा उपाध्यक्ष अध्यक्ष आसरुभा कोडेकर, जालना जिल्हा अध्यक्ष सचिन खरात, गजानन वाशी, जालना जिल्हा उपाध्यक्ष अशोकभाऊ लांडे, माजी नगरसेवक तालुका शहादेव इंगळे, उपतालुका अध्यक्ष कृष्णा शेळके, तालुका उपाध्यक्ष शंकर भालेकर, युवक तालुका अध्यक्ष संतोष माने, कृष्णा वायसे, श्रीराम गोपने, राजेश राऊत, सरपंच देवनाथ बुंदकर, देवनाथ बुदनर, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
आम्ही महाविकास आघाडीवर अलायन्स करतोय, पण जिथं महाविकास आघाडीचा बी कॅन्डिडेट असेल आणि आमचा बी कॅन्डिडेट असेल, 22-23 वर्ष झाले इलेक्शन झालं नाही, तेव्हा प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला माझं लढायचं आहे. तर आम्ही आता सध्याला महाविकास आघाडीबरोबरच आहे, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील. समजा त्यांचा बी कॅन्डिडेट आहे आणि माझा बी कॅन्डिडेट आहे. माझा कॅन्डिडेट म्हणणार मी माघार घेत नाही, तो म्हणतोय मी माघार घेत नाही, तर आमच्या मैत्रीपूर्ण लढत होतील. पण आता आम्ही सध्याला महाविकास आघाडीच्या बरोबरच अलायन्समध्ये आहे महाराष्ट्रामध्ये.
आत्ता तुम्ही जे कर्जमाफीचं आंदोलन
तारखेनंतर 1 तारखेला 1 जुलै आमचीच तारीख असणार आहे. तर आम्ही काय करणार आहे, रेल रोको करणार आहे. त्यामुळे दिल्लीला जाणाऱ्या साड्या गाडी ट्रेन थांबवणार आहे आम्ही. त्यामुळे सरकार, माझी अपेक्षा आहे की सरकार हे 30 जूनला डेफिनेटली कर्जमाफी करेल. कर्ज नाहीच केलं तर आमचं पुन्हा हत्यार आमचं आहेच, आम्ही रोडवरची लढाई जिंकू.
कारण आत्तापर्यंत त्यांनी बरेच त्यांचे आश्वासन खोटे झाली त्याच्यामुळे.
हो, त्यांचा आठवडा खोटं होते. आता आम्हाला तारीख तरी दिली, तारीख देत नव्हती, करू करू म्हणायची, आता तारीख त्यांनी दिली आहे आणि ते म्हणून स्वतः अडचणीत आले. त्यामुळे ते नाही झाले तर 1 तारीख आमची आहे ना, परत ना आमच्या आंदोलनातून शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही लढा देऊ.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.